किती पॉलिसीज आहेत? तर तीन आहेत पॉलिसीज. तीन पॉलिसीज मिळून पंच्याहत्तर हजार रुपयाच्या पॉलिसीज आहेत. ती एक्सपायर झाली त्यावेळेला त्यांच्या मालकांनी दिलेले आणि तिचे फंडाचे ते पैसे नंतर मिळतीलच मला. ओके, काही प्रॉब्लेम नाही. तीन पॉलिसीज आहेत ना, घेऊन ये, आपण बघू काय करायचं ते. तो पॉलिसी गणेशकडं देऊन टाकतो, गणेश घेऊन जातो. Scene cut, next scene. मग प्रतापराव, गणेश प्रवेश करत प्रतापला, प्रताप घरातच बसलेला असतो. काय चाललंय? काय नाही, बसलोय निवांत, आता नवीन कामं करायला. नाही, तुमच्याकरता खास एक नाटक लिहिलंय, विचार करतोय मार्केटमध्ये आणावं लगेच. आत्ता मी ते मान्यतेलाही पाठवलंय, सेन्सरशिप या दोन तीन दिवस. अरे हो, हे तुमचे चेक पंच्याहत्तर हजार रुपये पूर्ण तुम्हाला मिळालेले आहेत. तुम्ही आता ते उद्या सकाळी बँकेत भरा, किंवा आत्ता माझ्याकडे जर तुम्ही तुमचे बँकेचा डिटेल्स दिले तर उद्या सकाळी येता येता मी भरून येतो. तर आता म्हणतो नाही ठीक आहे ना, मी सकाळी जाऊन भरेन, तसं काय आता काम काय आहे मला, नाही तर आता हे सगळे चौदावा उरकलेलं आहे, बाहेर पडायला सुरुवात करायचीच आहे, तर या याने सही. तेवढ्यात वडील येतात. वडील म्हणतात, अरे प्रताप, देवदयेनं मी पिंडासमोर उभं राहून शपथ घेतली की प्रतापला मार्गाला लावायचे मी प्रयत्न मॅक्सिमम करेन किंवा त्याच्या पुढच्या आयुष्याकरता सोय करेन आणि मगच येईन तुझ्याकडं, असं म्हणल्यानंतर पिंडाला कावळा शिवला. आता तू काय करणार आहेस हे मला, पप्पा एक काम करा, तुम्ही बाबा बसा निवांत, मी आत्ता गणेशबरोबर जातो, चेक बँकेत भरून येतो, आपल्या आईचे पॉलिसीचे पैसे आलेले आहेत, आलं आपण चर्चा करू, डिस्कशन करू. तो म्हणतो ओके. इकडं प्रताप आणि गणेश बाहेर जातात. पहिले बँकेचा सीन, तो चेक डिपॉझिट करतो, तिन्ही स्लिपा घेतो, खिशात टाकतो आणि गणेशबरोबर बाहेर जाऊन समोरच्या एका हॉटेलमध्ये चहा प्यायला दोघंजणं बसतात, चहा आणि सिगरेट. सिगरेट लाईट केल्यावर गणेश हळूच बोलतो, म्हणतो प्रताप, आत्ता बी हे नाटक लिहिलेलं आहे ना, तो म्हणतो हां, ते नाटकाच्या संदर्भात तू काहीतरी म्हणत होता, लॉन्च करायचं आहे लॉन्च करायचं आहे. मी काय म्हणतो प्रताप, नेहमी नेहमी अविनाश दिग्दर्शन आणि मेन रोल करतो. जर समजा आपण एखादी संस्था काढून तू दिग्दर्शन आणि मेन रोल केला, तुझ्यात काय कमी आहे, तसा होऊ शकणार नाही का? प्रतापने विचार केला, हो आपण शाळेपासून अविनाश गणेश आणि आपण तिघंजणं या फील्डमध्ये आहोत, आपल्या आपल्या डेव्हलपमेंट्स आपण केलेले आहेत, तर आपण यांच्यापेक्षा जास्त चित्रपट, जास्त नाटकं केलेली आहेत, जास्त एकांकिका केल्या आहेत, जास्त प्राइजेस मिळवलेली आहेत, मग आपणच स्वतः लॉन्च करू नाही का? आणि नाहीतरी आईनं दिलेले पैसे हे आपलेच आहेत, ते काय बाबांचे पैसे नाही. आपल्या पैशावर आपण आपल्याला लॉन्च करायला काय हरकत आहे? तो म्हणतो गणेश ठीक आहे, तू म्हणतोयस तर तसं करू. झालं, हे हॉल ठरवतात, म्हणजे तिथूनच उठून बाहेर पडून हॉल ठरवतात येथे, आणि त्या इथं सीन संपतो. काही सीन्स शॉर्टमध्ये त्या हॉलचे प्रॅक्टिस येते, तो दिग्दर्शन करताना अभिनेता म्हणून काम करताना मोंटाजमध्ये येतील. मग पहिले पाच प्रयोग त्या प्रत्येकाची मानधन नाईट्स हे ते सगळे ठरवून पहिले पाच प्रयोगांचे तक्ते हे ते मोंटाजमध्ये येतील. साधारणतः डायरेक्ट पाचव्या प्रयोगाला प्रयोग बसलाय, वीस तीस प्रेक्षक आहेत आणि इकडं गणेश अनाऊन्समेंट करतोय की रसिक प्रेक्षक हो, तुमच्या लाडक्या प्रतापने स्टेजवर आणलेल्या या नवीन नाटकाचा पाचवा प्रयोग कधीतरी आणि कुठेतरी, मुख्य पात्र लेखक आणि दिग्दर्शक प्रताप, सॉरी मुख्य पात्र प्रताप, दिग्दर्शन प्रताप, लेखन गणेश आणि इतर पात्रे सुधीर, मनोज, सतीश आणि अस्मिता. अशी ती संपूर्ण अनाऊन्समेंट येते. ती अनाऊन्समेंट होत असताना कॅमेरा पूर्ण प्रेक्षकाबरोबर फिरेल. साधारण तुरळक तुरळक प्रेक्षक बसलेले आहेत, कुणी गप्पा मारतंय, कुणी हे करतंय, अशा प्रकारच्या ह्याच्यात तो सीन ऑफ होऊन जाईल. आणि सीन स नाटक संपलं, सगळ्यांची पाकिटं वाटल्यानंतर प्रताप आणि गणेश मेकअप रूममध्ये बसलेत आणि गणेश म्हणतो प्रताप हे प्रताप म्हणतो गणेश पुढचा प्रयोग होणं शक्य नाही. पाच प्रयोग पूर्ण करता करता जवळजवळ आपण तीस ते चाळीस हजार लॉसमध्ये गेलेलो आहे. आणि ज्या वेळेला आपलं पैसे आले त्यावेळेला बाबांची माझी जी वाद झाले त्यात बाबांनी सांगितलं की निम्मा हक्क माझा आहे, म्हणून मग बाबांना चाळीस हजार दिले आणि पस्तीस हजार आपल्याकडं ठेवले होते. तू तर म्हणला होता वीस हजार पहिले पाच प्रयोग होतील, त्या पाच प्रयोगातनंच पुढचे प्रयोग ठरतील, पण पहिल्या पाच प्रयोगातनं उत्पन्न शून्य झालेलं आहे आणि नुसता जाहिरात आणि याच्यावरचा खर्च म्हणून सगळे म्हणून पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च झालेले आहेत. उलट माझ्या बोकांडी चार पाच हजार रुपये कर्ज आलं आहे. आता कसं करायचं, संस्था कशी चालवायची? गणेश म्हणतोय, बघ प्रताप, मी फक्त तुला सुचवलेलं होतं की आपण संस्था चालवायची का. संस्था काढली तू, रजिस्ट्रेशन केलं तू, नाटक नाटकाची मान्यता मी आणली, पण त्याची जाहिरात ते सगळी तू केली, तुझ्या रिस्कवर केलीस. तर डुबलं तर त्याला मी काही करू शकत नाही, पण ठीक आहे, मी एवढं तर करू शकतो की मी या प्रयोगाचं मानधन तुझ्याकडनं घेणार नाही लेखक म्हणून, अभिनेता म्हणूनही घेणार नाही, लेखक म्हणूनही घेणार नाही, तेवढाच तुला थोडासा हातभार माझ्याकडनं. आज शेवटी आपण शाळेपासून मित्र आहोत यार, काहीतरी तुला नको का करायला. सीन संपतो, चित्रपटाचं शूटिंग झालं, पुढचा सीन, एक चित्रपटाचं शूटिंग चालू आहे, गावकरी बसलेले आहेत गावात, लीडर आलेला आहे आणि तो लीडर भाषण देतोय. आपल्या गावाला रस्ते काय कच्चेच ठेवायचेत का, तर पक्के केले पाहिजे ना, काय हो केले पाहिजे ना. सगळेजण माना डोलवतात, त्यात प्रतापही माना डोलवतो. आपल्या गावाला हिर पाहिजे का नाही, सगळे माना डोलवतात, त्यात प्रतापही माना डोलवतो. पक्की सडक, पाण्याची टाकी, हिर आणि शेतीला पाणी हा माझा वायदा आहे, तेव्हा तुम्ही आपल्या चक्रालाच मतं द्यायची. आलं का लक्षात? सगळे माना डोलवतात, गणेशही माना डोलवतो. सीन संपतो, सगळेजण ते रांगा लावून जेवण करत असतात. जेवण करत असतानाच त्यांच्यातलाच एक असा काम करत असणारा अभिनेता छाती धरून कोसळतो. सगळेजण पटापटा पटापटा आपलं जेवण उरकून घ्यायच्या मागं लागलेले असतात. ते असं जेवता जेवताच बघत राहतात की आता ठीक आहे, कोणीतरी डॉक्टर बोलवेल म्हणून ते दिग्दर्शकाला हाक मारतात. तोच तोपर्यंत प्रताप स्वतःच्या हातातली ताट थाळी खाली ठेवतो, पळत पळत जातो, त्या माणसाला हलवायचा प्रयत्न करतो, त्या छातीवरनं प्रेस करतो दोन तीनदा आणि तो धाप लागला एका दम करतो. म्हटलं गाडी मागवतो, एका गाडीत त्याला ठेवतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन येऊन ॲडमिट करतो. ॲडमिट केल्यावर डॉक्टर म्हणतात बरं झालं वेळेवर आणलात तुम्ही, त्याला अटॅक आलेला आहे, म्हणून त्याला इमर्जन्सीमध्ये घेऊन जातात. इकडं सेटवर दिग्दर्शक तिथं हॉस्पिटलमध्ये पोचतो आणि ते प्रतापला हे करतो, म्हणतो प्रताप ॲम्ब्युलन्स तू मागवली, हो, ॲडमिट तू केलं, हो, हा आजचा तुझ्या दिवसाचा पगार, त्या माणसाचं पुढं काय करायचं हा त्याचा पगार, तू बघायचं. माझ्या सेटवर कोणाला अटॅक आला तर तो आधीपासून आत असलेल्या त्रासांचा परिणाम असतो, माझ्या सेटचा काही परिणाम नसतो आणि त्यात एक्स्ट्राची कामं करणार त्यांना मी एवढे हे करत नाही, ट्रीट करत नाही, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तर नाहीच नाही. एक काम करायचं, त्याला थोडंसं हे झालं तर मग सरकारी दवाखान्यात घेऊन जायची जबाबदारी तुझी, आता आजच्या दिवस तू इथंच राहा, उद्याचं उद्या बघू, असं म्हणून तो दिग्दर्शक निघून जातो. जाता जाता तो त्याच्या मॅनेजरला सांगतो, मॅनेजर उद्याचं शूटिंग आपलं कुठं आहे? देवगावला आहे. तिकड ठीक आहे, तिकडच्या दे याचं सगळं करायला तुम्ही पुढं व्हा, मी आज दुपारी इकडचे सगळं इकडची सगळी आटपतो, पेमेंट्स बिमेंट्स करतो कलाकारांची, आपले मुख्य कलाकार घेऊन तिकडं जा, उद्या पुढचं शूटिंग तिकडं करू, याचं संपलेलं आहे ना काम. मॅनेजर म्हणतो हां ठीक आहे, संपलं आहे, आपण मॅनेज करू, काय प्रॉब्लेम नाही आहे, पुढचे सीन मी जोडून घेईन व्यवस्थित, तशा काय प्रॉब्लेम नाही येणार, ओके चला म्हणतो. ते दिग्दर्शक ते सगळे शेठ लोक निघून जातात. प्रताप एकटाच बाहेर असा उभा असतो आणि त्याच वेळेला एक मुलगी पळत पळत येते आणि ती विचारते, आबांना काय झालं आहे? ते म्हणतो तुमचे वडील का? हो, त्यांना अटॅक आला आहे. असं म्हणत असतानाच डॉक्टर बाहेर येतो आणि सांगतो, सॉरी, मी खूप प्रयत्न केले पण देवाची इच्छा वेगळीच होती. झालं. प्रताप तिथं अडकतो. तिथं त्या माणसाचं सगळं क्रियाकर्म करून ते हे करून त्या मुलीच्या पहिले घरी जातात. त्या घरी जातात, ते एक छोटंसं खोपटं असतं झोपडीवाचं त्यांचं राहण्याचं, तिथं ते हे ठेवलं जातं. मग जो येतोय तो आपला सगळे आजूबाजूचे जमतात, सगळेजण त्यालाच प्रतापलाच कोणतं रिलेटिव्ह दिसतो म्हणून पैसे मागत असतात आणि प्रताप काढून देत असतो आणि त्या ह्याच्यातनं अंत्यसंस्कार पूर्ण पडतात, ते इकडं निघून जाते.